नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. आज रक्षाबंधन रक्षाबंधन आहे रक्षाबंधन आहे म्हणता म्हणता शेवटी रक्षाबंधनाचा दिवस आला, राखी पौर्णिमेचा दिवस आला. तुम्हा सर्वांना माझ्याकडून राखी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत म्हणजे दीड वाजेपर्यंत भद्रा काळ आहे आणि त्यानंतर भावाला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त आहे. भद्रा काळामध्ये श्रावणी सोमवारची जी पूजा आहे ती आपण करू शकतो, काहीही हरकत नाही. पूजा पाठ, स्तोत्र, मंत्र या गोष्टी आपण करू शकतो. मग या भद्रा काळामध्ये राखी बांधण्यासाठी अशुभ काळ मानलं जातं, कारण हा जो भद्रा काळ आहे याच्यामध्ये धार्मिक विधी, होम, यज्ञ, हवन, जे आपण होम यज्ञाचे जे मोठे मोठे जे सिद्ध मंत्र स्तोत्र असतात ना, ते म्हणून होम हवन वगैरे करण्याला मनाई आहे. पण जी मोठी मोठी तज्ज्ञ मंडळी आहेत, काही जणांचं असं म्हणणं आहे की या भद्रा काळामध्ये सुद्धा जर तुमच्याकडे वेळ नसेल, तुम्ही दीड नंतर काही केल्या राखी बांधू शकत नसाल तर तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता, काहीही हरकत नाही. असं काही नाही की तुम्ही या काळामध्ये या वेळेमध्ये भावाला राखी बांधली तर काहीतरी वाईट होईल वगैरे, असं काही नाही, असं काही तज्ज्ञ मंडळी म्हणतात. कारण का की होम हवन म्हणताना जी प्रोसिजर असते, जे मंत्र स्तोत्र असतात, तर ते आपण राखीमध्ये एवढं काही करत नाही. आपण साधं काय करतो की कुंकू वगैरे लावतो आणि राखी बांधतो, तर त्यामुळे बऱ्याच जणांचं तसं म्हणणं आहे. पण चला, दीड वाजेपर्यंतच भद्रा काळ आहे, त्याच्यानंतर पूर्ण दिवस पडलेला आहे. दीड वाजेपासून तुम्ही रात्री नऊ वाजेपर्यंत भावाला राखी बांधू शकता, तर दीड वाजेपर्यंत नाही बांधली तरी चालेल. आणि आज तर तसा तिसरा श्रावणी सोमवार आहे, दुपारी बारा एक दीड वाजेपर्यंत तर आपली सकाळी पूजा, तुम्ही जर रुद्राभिषेक करत असाल तर त्याच्यामध्ये वेळ, स्वयंपाक वगैरे या गोष्टीमध्ये दीड तर अगदी सहज होऊन जातात, त्याच्यामुळे दीड नंतर तुम्ही राखी बांधू शकता. मग प्रश्न येतो की दीडच्या अगोदर, दीड नंतर तर आम्ही आमच्या भावाला राखी बांधू, पण हा जो भद्रा काळ आहे याच्यामध्ये स्वामींना राखी बांधली तर चालेल का, किंवा तुम्ही ज्याही देवाला ज्याही गुरूंना मानता त्यांना राखी बांधली तर चालेल का? तर बघा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तज्ज्ञ मंडळींनी तर तसं सांगितलेलं आहे, पण आता आपण स्वामींना झालं किंवा दत्त महाराजांना झालं किंवा अजून कोणाला आपले भाऊ म्हणून राखी राखी बांधणार आहोत. मग आपले ते भलेही ते देव आहेत पण आपले भाऊ म्हणून, मग जसे तुमचा भाऊ आहे त्याची तुम्ही काळजी की नाही शुभ मुहूर्तामध्येच राखी बांधायची आहे. मग स्वामींना तरी कशाला भद्रा काळामध्ये राखी बांधायची? जेव्हा दीड नंतर रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त सुरू होईल तेव्हा सर्वात अगोदर तुम्ही स्वामींना राखी बांधा शुभ मुहूर्तामध्ये, आणि त्यानंतर मग तुम्ही तुमच्या भावाला वगैरे वगैरे राखी बांधा. पण या भद्रा काळामध्ये तुम्ही स्वामींना राखी बांधणं वगैरे जे आहे तर या गोष्टी टाळा. का टाळा म्हटलं जातं?
त्यामागे अशी सुद्धा एक कथा सांगितली जाते की रावणाची बहीण जी होती तर तिने रावणाला राखी बांधली होती. तो काळ रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधली होती, ती वेळ तो काळ होता भद्रा काळ. आणि त्या वेळेमध्ये राखी बांधल्यानंतर एक वर्षामध्ये प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध केला. म्हणजे एक त्याच्या मागे अशी भीती की चला मग एक वर्षातच भावाचा अंत झाला, म्हणून मग हा जो भद्रा काळ आहे तो अशुभ मानला जातो आणि या वेळेमध्ये राखी किंवा कोणते धार्मिक कार्य, यज्ञ, होम हवन या गोष्टी केल्या जात नाहीत. आणि याच्या मागे अजून दुसरी कथा जी आहे ती सुद्धा सांगितली जाते की ऋषींनी शाप दिला होता की हा जो भद्रा काळ असणार आहे या वेळेमध्ये कोणतीही शुभ कार्य वगैरे केली जाणार नाहीत. पण तुम्ही जे आपली नॉर्मल पूजा आहे, रुद्राभिषेक असेल किंवा आपली रोजची नित्यसेवा असेल या गोष्टी नक्कीच करू शकता. आणि स्वामींना सुद्धा भद्राकाळ संपल्यानंतर राखी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तामध्येच तुम्हाला राखी बांधायची आहे. आणि हो, तुमच्या भावाच्या राशीनुसार कोणत्या रंगाची राखी तुम्ही तुमच्या भावाला बांधू शकता जेणेकरून तुमच्या दोघांमधील प्रेम जे आहे ते वाढेल, एकोपा वाढेल, दुरावा जो आहे तो कमी होईल. यासाठी तुम्ही त्यांच्या तुमच्या भावाच्या राशीनुसारच ती राखी बांधा. हा व्हिडिओ चॅनलवर आलेला आहे. त्या पद्धतीने त्या बारा राशींपैकी जी कोणती रास तुमच्या भावाची असेल त्या राशीनुसार त्या रंगाची राखी जी आहे ती तुमच्या भावाला तुम्ही आवर्जून बांधा. यामुळे तुमच्या भावाची उत्तरोत्तर प्रगती सुद्धा होईल आणि त्याच्या करिअरमध्ये त्याला यश सुद्धा मिळणार आहे. त्याचबरोबर राखी बांधताना कोणता मंत्र बोलावा, राखी बांधताना ताम्हण कसं असावं, औक्षणाचं ताट कसं असावं, औक्षणाच्या ताटामध्ये कोणत्या वस्तू असाव्यात, सुपारी किती वेळा ओवाळावी, अंगठी किती वेळा ओवाळावी, किती वेळा सरळ ओवाळावं, किती वेळा उलटं ओवाळावं, अगदी संपूर्ण माहिती मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. त्याच्यामुळे ते जे व्हिडिओ आहेत ते आवर्जून बघा. आणि आपण अगदी म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतोय, तर त्यासोबतच माहिती पूर्ण पूर्ण माहिती घेऊन वगैरे व्यवस्थित केल्या तर अजूनच उत्तम आहे. श्री स्वामी समर्थ.